नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी एक व्हिडिओ पब्लिश केलेला की सर्व समस्यांवर एक रामबाण उपाय, आणि तो उपाय म्हणजे हनुमान चालीसा. तर मला काही जणांनी प्रश्न केला की तुम्ही असं का म्हणता की बऱ्याच प्रॉब्लेम्सवरती हनुमान चालीसा हा एकमेव उपाय आहे किंवा आपण म्हणूया एक रामबाण उपाय आहे. मी पण ज्या वेळेला काही प्रॉब्लेम्समधून जात होते तेव्हाही मला बऱ्याच जणांनी सल्ला दिला की सगळं सोडा आणि हनुमान चालीसा वाचायला सुरू करा, आणि माझा प्रत्यक्षात असा अनुभव आहे की माझे प्रॉब्लेम्स दूर झालेले आहेत. तर ही हनुमान चालीसा का वाचायची? मला वाटतं हे एक्सप्लेन करण्यापेक्षा जर तुम्ही हनुमान चालीसा एकदा नीट शांतपणे वाचलात, ऐकलात तर ते तुम्हाला समजेलही. हनुमान चालीसाचा अर्थ समजायला अगदी सोपा आहे. तर चला मग आपण हनुमान चालीसा वाचूया. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबेको आतुर. प्रभु चरित्र सुनिबेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज संवारे. लाय संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बढ़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई. सहस बदन तुमरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिंसा. जम कुबेर दिखपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र योजन पर भानु, लील्योताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलदि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे.
सब सुख लही तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. आपन तेज समारो आपै, तीन लोक हाँकते कापै. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तीन के काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो शत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महडेरा. पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. जय श्रीराम. तर मला वाटतं हनुमान चालीसा हे नेमकं काय आहे हे तुम्हाला समजलंच असेल. फार वर्ष आधी मला ही अशी छोटी हनुमान चालीसा मिळालेली, ज्याच्यामध्ये प्रत्येक पानावर एक श्लोक आहे, त्याच्या संबंधित एक सुंदर असं चित्र आहे आणि त्या श्लोकाचा अगदी सोप्या भाषेत अर्थ त्याच्या खाली दिलेला आहे. तर मला वाटतं हनुमान चालीसाचं महत्त्व तुम्हाला समजलंच असेल. तर काहीही विचार न करता, मनात कुठलाही किंतु परंतु न ठेवता, कुठलीही शंका न बाळगता हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा आणि संकटमुक्त व्हा. आणि हो, आमचं Peace Admirers हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका.